नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. आयावडे सगळ्या बाया कामाहून लवकर येत्यात आणि तू का गं लवकर येत नाही? अरे बाबा, लोकाचं काम असंच राहतंय र. आयावडे ऐक ना, उद्या आम्हाला सुट्टी आहे बरं का गं, दसऱ्याची. अरे वा, मग उद्या शेळ्या सांभाळ माया संग येऊन. चालेल की, उद्या आपल्याला पोळ्या कर बरं का गं आई, मला लई खावा वाटल्यात गं, किती वरस झालं केल्याच नाहीत. झिपऱ्या शेळीच्या पाठीवर हात ठेवत मी मोठ्या आशेनं म्हणालो. बघू मला उद्याचं उद्या. मोळीला लावलेला डावा हात अवघडला म्हणून तिनं तो हात खाली करून उजवा हात मोळीला लावला, पण त्यानंतर लगेच काळजीत पडली. दोन्ही शेळ्या मागं मागं येत होत्या. मनात विचार केला की ह्या शेळ्यांचं किती बरं आहे, ह्यांना शाळा नाही, काही काम नाही, दिवसभर रानात जायचं, निवांत चरायचं, घरी यायचं, रातभर रवंथ करत बसायचं. कधी एकदा उद्याचा दिवस उजाडेल आणि कधी आई पुरण शिजायला घालेल आणि कधी एकदा त्याचा वास मी घेईल असं माझ्या जीवाला झालं होतं. रात्रभर माझ्या डोक्यात फक्त पोळ्या, पुरण, सार, भात ह्याच गोड विचारांनी थैमान घातलं होतं. सकाळ झाली. आई सकाळी लवकर उठली. मी आईच्या मागं मागं विहिरीवर पाण्याला निघालो. आम्ही पाण्याची खेप घेऊन आलो. येता येता आप्पाच्या अस्थी जिथं पुरल्या होत्या त्या वावरात गेलो. तिथल्या लिंबाच्या झाडाखाली जो दगड ठेवला होता तिथं शेंदूर भोगून आलो. हे करताना मी आईला विचारलं, आई, आप्पाला तर जाळून टाकलंय ना गं, मग परत इथं कसा काय आलाय गं आप्पा? अरे बाळा, ती जगाची रीत आहे र, त्यामुळं आपण इथं बसवलंय तुया आप्पाला. तिच्या बोलण्यानं माझं अजिबात समाधान होत नव्हतं, पण आप्पा आपल्या जवळपासच कुठंतरी आहे ह्याचंच काय ते मला समाधान वाटत होतं. घरी आल्यावर तिनं शेणानं वट्टा सारून घेतला. प्रत्येकाच्या दरवाजाला झेंडूच्या फुलांच्या माळा दिसायला लागल्या. मीही दरवाजाला एक माळ घातली. आईनं दोन भाकरी टाकल्या. एक भाकर फडक्यात बांधून रानात कामाला जाताना मला म्हणाली, शेळ्यांना इथल्या इथं जवळच्या जवळ चारायला सोड, लांब नको जाऊ लई. अगं आई, आज तर सण आहे ना गं, लोकाच्या आया बघ घरीच आहेत आज, आणि तू का बरं चाललीस कामाला?
अरे बाबा, गरीब लोकांचं असंच असतंय. गरीबाला कसला आलाय सण आणि कसला आलाय वार. काम केल्याबिगर आपलं पोट कसं रे भरल? मी मान डोलावली. पण आई सणाच्या दिवशी दुसऱ्याच्या रानात कामाला गेली म्हणून मला तिचा खूप राग आला होता. वाईटही वाटत होतं. पण दुसरं मन म्हणत होतं की आईकडं पैसे नसतील म्हणून ती कामाला गेली आणि संध्याकाळी कामाहून येताना पैसा आणील आणि मग त्या पैशातून दुकानातून डाळ गूळ घेऊन येईल, मग आपल्याला पुरणपोळी करील. मी त्याच गोड आशेवर तिची दिवसभर पाखरावानी वाट पाहिली. दोन्ही शेळ्या सोडल्या, चरायला घेऊन गेलो. आई दिवसभर लोकांच्या रानात काम करीत राहिली. संध्याकाळी मला पोळी कशी बनवून द्यायची ह्याच विचारानं तिला कामापेक्षा जास्त दमवून टाकलं. मी संध्याकाळी शेळ्या चारून घरी निघालो तेव्हा रस्त्यानं चालताना पुरण शिजल्याचा वास घराघरातून येत होता. तेव्हा माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं. येताना थोडी पानं फुलंही गोळा करून आणली. पाटी अन पुस्तक पूजून मुंजाबाजवळ येऊन आईची वाट पाहत बसलो. लोक मुंजाबाला पा पोळीचा नैवेद्य ठेवून गावात जात होते. मी त्यांच्याकडे मोठ्या आशेनं पाहत होतो. मुंजाबाला नैवेद्य ठेवला की लगेच कुत्रं येऊन ते खात होतं. मला वाईट वाटत होतं. मी मनात म्हणत होतो, देवासमोर कितीही खायला ठेवलं तरी बी तो कधीच खात नाही, तरी बी त्यालाच सगळे खायला कसं काय देत्यात? माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं. पण देवापुढचं खाल्लं तर देव कान कापील असं ऐकलं होतं. त्यामुळं माझं धाडस होत नव्हतं. आज तरी आईनं लवकर घरी यावं असं मला वाटत होतं. पण सूर्य मावळला तेव्हाच आई उगवली. ती लांबून येताना मला दिसली. गोल गोल लाल बुंद सूर्य जणू काय त्याच्या आईनं दिलेली पुरणपोळी खाऊन पुरणपोळीच्या रंगाचा झालाय असं मला वाटत होतं. आई जशी जवळजवळ येत होती तशी तशी गोड गोड पुरणपोळीच माझ्या जवळजवळ येते असं मला वाटलं होतं. आल्या आल्या तिनं रानातून आणलेलं गवत शेळ्यांसमोर टाकून मला विचारलं, पाटी पुस्तक पुजलं का रं बाळा? व्हय गं आई, आता तिला पोळीचा निवद ठेवू आपण. म्या सरपान तोडून आणून ठेवलाय, पाटा धुवून ठेवलाय. मी आनंदानं आणि गोड आशेनं म्हणालो. व्हय बाळा, ठेवू ना, असं म्हणून ती रिकामं घमेलं घेऊन गावात कुठंतरी गेली. थोड्या वेळानं पुन्हा आली. तोवर मी चिमणी लावली. मांजरासारखा तिच्या पायात घुटमळू लागलो. लोक शिलगणाचं सोनं लुटायला निघाली होती. आमच्या घरात अजून चूल पेटली नव्हती. आई पुरणपोळी कधी करेल ह्या आशेनं तोच तोच विषय मी सतत काढीत होतो. आईनं रानातून आणलेली वांगी घमेल्यातून भगुल्यात ओतली, धुतली, चुलीत भाजायला घातली. आई आता हरभऱ्याची डाळ शिजवायला घालील, मग घालील ह्याची मी वाट पाहत होतो. पण हिने वांगी का बरं भाजायला घातली असत्याल ह्या विचारात मी असतानाच काटवटीत बाजरीचं पीठ घेऊन ती छोटे छोटे निवद करायला लागली.
मांजराच्या पिल्लाला मांडीवर घेऊन मी चुलीजवळ बसून हे सगळं अतिशय उदास मनानं बघत होतो. मी फुकणी घेऊन चुलीला जाळ घालताना केविलवाण्या स्वरातच विचारलं, आई अगं पुरण शिजाया टाकायचं नाही का गं? नाही र बाळा, खाली बघतच तिनं कातर स्वरात उत्तर दिलं. अगं तूच तर म्हणली होती ना गं काल की आजच्याला आपण या पोळ्या करू म्हणून, आणि मग ही वांगी का बरं भाजाया घातल्यात ग त्वा? अरे बाळा काय सांगू तुला, आज बी पैसा नाही र दिला मालकानी, मग कुठून आणायचा डाळ गूळ? ती मला समजून सांगत होती, पण मला ते पटत नव्हतं. माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी मांजराला घेऊन उंबऱ्यावर येऊन रडत बसलो. ती समजुतीच्या स्वरात मला म्हणाली, रातच्या येळाला उंबऱ्यावर बसून रडू न्हाय बाळा. पण मी तिचं ऐकलं नाही. मी स्फुंदतच राहिलो. तिच्याही जीवाला खूप वाईट वाटत होतं, पण तिचाही नाईलाज झाला होता. आईनं बाजरीचा एक नैवेद्य करून घरातल्या विठ्ठल रखुमाईच्या काळवंडलेल्या फोटोसमोर ठेवला. एक माझ्या पाठीवर ठेवला. मला जेवायला हाक मारली, पण मी मात्र जागचा हलेना. त्यामुळं आई जवळ येऊन प्रेमानं म्हणाली, अरे करू मला पुढल्या येळाला पुरणपोळी आपुन्या. उठ आता, घे मला भाकर खाऊन. मी नाही येणार, जा, मला पोळीच पाहिजे. तू म्हणली होती ना मला काल, मला वाटलं तू आज तरी पोळी करशील म्हणून मी दिसभर शेळ्या वळल्या, सगळी कामं केली, घर झाडून काढलं, सरपान तोडलं. मी स्पुंदत स्पुंदतच बोलत होतो. खरं तर आईच्याही काळजाला वेदना होत होत्या. तिचं हृदय भरून येत होतं, पण ती तिचं दुःख दाखवत नव्हती. तिनं मला उंबऱ्यावरून उचलून चुलीजवळ नेऊन बसवलं. जर्मलच्या ताटलीत भाकर वाढली. मला पोळीच पाहिजे, रडत रडत मी मागणीवर अडून बसलो. अरे कुठून आणू बाळा मी पोळी आता? आपल्या गरिबीला आग लागली. अरे खा माया बाळा, भाकर खा, नाहीतर मी बी नाही खाणार भाकर. आई मला विनवणी करीत होती. चिमणीच्या उजेडात तिच्याही डोळ्यात पाणी चमकत होतं, पण माझा मात्र हेका सुरूच होता. मी पुन्हा केविलवाण्या स्वरात म्हणालो, मपला आप्पा गेल्यापासनं मला तुला पोळी खाया नाही दिली. आता जर मपला आप्पा असता तर? माझं वाक्य पूर्ण करायच्या आतच तिनं माझ्या तोंडावर हात ठेवून मला पुन्हा कडेवर उचलून घेतलं. कुशीत घेऊन बराच वेळ शांतपणे बसून राहिली. मी हमसून हमसून रडत होतो. तिच्या खांद्यावरून माझे अश्रू तिच्या पाठीवर ओघळत होते. ती मला समजावून सांगत होती, शेजारी पाजारी कुणाकडं सणाच्या दिवशी पोळी मागायला गेलं तर लोक काय म्हणतील ह्या स्वाभिमानी विचारानं ती कुणाच्याही दारात जायला तयार नव्हती. जीवाभावाची इंदुबाई नवऱ्यासोबत पोटापाण्यासाठी मुंबईला गेली होती. भाऊबंद तर नावालाच होते. त्यांच्या पुढं तर अजिबात झुकायचं नाही असा आईचा प्रणच होता. पोळीसाठी मी रुसून बसलो होतो, पण आई मात्र माझ्यावर रागवत नव्हती. फक्त प्रेमानं हळू आवाजात माझी समजूत काढण्याचा प्रयत्न करीत होती.
माझ्या अल्लडपणाची जाणीव तिला झाली. मला कडेवरून खाली उतरवून म्हणाली, थांब बाळा, मी आले तुला पुरणपोळी घेऊन. असं म्हणून ती गुपचूप वहाणा न घालता अंधारानं गिळलेल्या रस्त्यानं निघाली. गावाबाहेरच्या हरिजन वस्तीतल्या गोयंदा गायकवाड यांच्या घरी गेली. त्यांची जेवणं उरकून शेळ्या आत बांधायची तयारी सुरू होती. आईला एवढ्या रात्री पाहून गोयंदाची बायको म्हणाली, का व पारूबाई, एवढ्या राती येणं केलं आमच्या घरला? अगं काय सांगती बाई, तुमचा आप्पा गेल्यापासनं घरात पोळी केली नाही म्हणून काल बबू म्हणला की आज तरी पोळी कर, पण मपल्या कामाचा पैसा नाही मिळालं म्हणून पोळी नाही केली, म्हणून त्यो रडत बसलाय आणि रुसून बी बसलाय, जेवत बी नाही त्यो. आई काळजीनं सांगू लागली. अगं बया, मग यायाचा ना ग त्याला इकडं घेऊन संग. आताच आमची जेवणं झाली बघ आणि पोळ्या बी संपल्या सगळ्या. गोयंदाची बायको असं म्हटल्यावर लगेच गोयंदा बाहेरूनच तिला म्हणाला, अगं मग उलसक पुरण असेल तर दे की एखादी पोळी बनवून तिला. आज रामाप्पा असता तर त्यांच्यावर अशी येळ आली असती का? आईनंच लगबगीनं चूल पेटवली. गोयंदाच्या बायकोनं पटकन पोळी लाटून तव्यावर भाजली. एका फडक्यात गुंडाळून आईच्या हातात दिली. तेव्हा आई तिला दबक्या आवाजात म्हणाली, अव बाई, अशी हातात नाही नेता यायची पोळी. आमच्या एखाद्या माणसाने पाहिलं म्हणजे व्हायाची सगळी क बोंब. व्हय ग पारू, ते बी खरं आहे ग. जिकडं तिकडं हेच आहे बघ, नुसत्या जातीपातीच्या भिताडी बांधून ठेवल्या ती. गोयंदाची बायको हळहळली. व्हय ना ग, ह्या जातीपाती काय आपल्या उपाशी पोटाला खायला आणून देती नाहीत, आणि हीच नावं ठेवणारी माणसं बी कधी चार मोठी पीठ सुधीक आपल्याला काटवटीत टाकत नाहीत. आईसुद्धा हळहळली. जातीपातीच्या अतिशय जीवघेण्या अंधारात खितपत पडलेला समाज कधी सुधारणार ह्याचा विचार करत करत मला पोळी खायला मिळावी म्हणून आईनं गरम पोळी चोळीत थान सरीजवळ लपवली. चोळीवर व्यवस्थित पदर घेऊन पुन्हा पटकन माघारी फिरली. गरम पोळीमुळं तिच्या थानाला भाजू लागलं म्हणून ती झपझप पावलं टाकीत घराकडं येऊ लागली. हरिजन वस्तीच्या बाहेरून आई आली त्याचवेळी रामूस आळीकडून दारू पिऊन ठका डुलत डुलत घरी निघाला होता. आईला वस्तीतून बाहेर येताना पाहून तो संशयानं बोलू लागला, यत्या आईला, ज्या हरिजन वस्तीत आमची लोकं दिवसा बी जात नाहीत तिथं एवढ्या रातच्याला कुठल्या भाडखावाखाली गेलती काय नो आई निजवायला, आमच्या सुभेदाराचीच देखणी सून. त्याचं बोलणं आईच्या प्रचंड जिव्हारी लागलं. पण त्याच्या नादी लागत जाऊ नकोस हे आप्पानं आईला सांगितलं होतं. त्यामुळं त्याला काहीच न बोलता ती पटपट घराच्या दिशेनं निघाली. ठका मात्र सगळ्या रस्त्यात तोंडाला येईल त्या घाण घाण शिव्या देत चालला होता. आईच्या चारित्र्यावर संशय घेऊन बोलत झोकांडत होता.
आईनं घरी येऊन दरवाजा लोटून आतून कडी लावली. चोळीत हात घालून एक पोळी बाहेर काढली. ताटलीत ठेवून मला खा म्हणाली. मला पोळी पाहून खूप आनंद झाला. गरम पोळीमुळं तिचं थान भाजून गेलं होतं, पण त्याहीपेक्षा ठकाच्या संशयानं तिचं मन जास्त पोळून गेलं होतं. तिनं हात ओला करून थानाला लावला तेव्हा थोडा दाह कमी झाला. मी पोळी खाऊ लागलो. आई बाजरीची भाकरी खाऊ लागली. माझ्यातली कोरभर पोळी मी तिला दिली, पण तिनं घेतली नाही. त्वा खाल्लं म्हणजे मपलं पोट भरतंय बघ, असं म्हणून ती एक एक तुकडा मोडून भाकर खाऊ लागली. माझी अर्धी पोळी राहिलेली असतानाच बाहेरून ठकाचा अतिशय घाणघाण शिव्या देण्याचा जोरजोरात आवाज येऊ लागला. तो त्याच्या वट्यावर बसून मनाला येईल ते बकत होता. या पारीनी तर पार आपल्या सुभेदार घराण्याची आबरू घालवली बुवा. हिच्या आईला घोडा लावला आय घाली. आव, कशी काय आबरू घालवली? सगुणा त्याला जेवायला वाढताना विचारू लागली. अगं ती रानकी, ती पारी कुत्री, ती गोऱ्या तोंडाची आई घाली. या टायमाला गावाबाहेरच्या हरिजन वस्तीतून शान खाऊन येताना रंगे हात पकडलाय म्या. अगं बया, दुसरा नाही का कोण भेटलं हिला? अर पार इज्जत घालवली बा आपल्या घराण्याची या रानकीने, असं म्हणून सगुणा आगीत तेल ओतू लागली. संशयाची विषारी पाल दसऱ्याच्या रात्री चुकचुकू लागली. त्याचं बोलणं ऐकून चुलीतला विस्तव आईच्या डोळ्यात चमकू लागला. बाहेर जे काय बोलतायत याचा अर्थ मला अजिबात कळत नव्हता, पण आई माझ्या पोळीचा हट्ट पुरवण्यासाठी दुसऱ्या जातीच्या लोकांच्या वस्तीत गेली होती हे फक्त मला आणि आईलाच माहिती होतं. पोळी मिळाली म्हणून एवढा वेळ झालेला आनंद चढत्या रात्रीसारखाच काळवंडून गेला. उरलेली पोळी तशीच ठेवून मी आईच्या गळ्यात पडून रडू लागलो. तिची माफी मागू लागलो. पुन्हा असं करणार नाही ग आई मी. मायामुळंच तुला शिव्या बसत्यात ग. ती काहीच बोलली नाही. ठकालाही उत्तर दिलं नाही, कारण तिला स्वतःचा राग चांगलाच माहीत होता. तिला जेव्हा जेव्हा राग आला तेव्हा तेव्हा वाईटच घडलं होतं ह्याची तिला चांगल्या प्रकारे जाणीव होती. म्हणून ती प्रचंड संयम ठेवून वागत होती. आपल्याला कुणाचा आधार नाही याची जाणीव असल्यानं ती सगळ्यांशी नेहमी नमतं घेत होती. मला वाढवत होती. दोन्ही पोटं जगवत होती. ठका झोपल्यावर त्याच्या पोराचा म्हणजे कोंडीबाचाही घाण घाण शिव्यांचा रट्टा सुरूच होता. आईनं अंथरुणं टाकली. दिवसभर काम करून ती प्रचंड दमली होती, म्हणून तिने लगेच जमिनीवर अंग टाकलं. पण मला मात्र झोप लागत नव्हती. पोळी मागण्याची माझ्याकडून चूक झाल्यानं मी विचार करीत गोधडीवर डोळे उघडे ठेवून नुसता तळमळत होतो.
जो चुलता माझ्या आईला गावाबाहेरच्या हरिजन वस्तीत गेली म्हणून शिव्या देतोय, तोच चुलता सणावाराला कधी आपल्यासाठी पोळी, सार, भात घेऊन आलाय का? नाहीच ना. आणि त्या दुसऱ्या जातीच्या हरिजन वस्तीत राहणारी माणसं ही माणसं नाहीत का? त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे? ह्या सगळ्या विचारांनी अंधारात बुडालेलं घर माझ्यासोबत बराच वेळ जागत राहिलं, पण उत्तर मात्र सापडलं नाहीच. सुखाच्या शिलंगणाचं सोनं गरिबाच्या घरात कधी ना कधीतरी येईलच, ह्याच विचारात मी आईकडून तोंड करून तिच्या अंगावर हात टाकून झोपी गेलो. आई मात्र प्रचंड दमूनही झोपू शकली नाही. ती रात्रभर विचार करीत राहिली. एकली बाई म्हणजे फक्त भोगाचीच वस्तू, बाकी काहीच नसती का बाई? ऊट सूट तिच्याकडं नुसतं विषारी नजरेनंच का बघतो हा समाज? कधी समजून घेईल हा दळभद्र समाज बाईला, तिच्या बाईपणाला, तिच्यातल्या आईला, आईच्या काळजातल्या आगतिकपणाला? हे विचार तिला कायम निराशेच्या आणि दुःखाच्या गर्तेत ढकलत होते. पुरुषप्रधान संस्कृतीच्या सगळ्या भयंकर जीवघेण्या खोल दऱ्या तिच्या मनात डोकावत होत्या. पिराजी, सुमन, सीताराम, लहानूबाई ह्या लेकरांच्या आठवणीनं ती उसासे टाकत होती. आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा आपल्या मुलाच्या मनावर परिणाम होऊ नये म्हणून ती सगळं काळजात लपवून ठेवत होती. चेहऱ्यावर हास्य ठेवून ती जगत होती. तिचा भूतकाळ मला कधीच समजू नये म्हणून कुणाशी जास्त वादविवाद न करता अपमान सहन करून नेहमी पडती बाजू घेत होती. कोवळ्या आभाळाची आबाळ होऊ नये म्हणून स्वतः उपाशी तापाशी राहून माझ्या पोटाला पोटभर देत होती. तिच्या मनाची घुसमट, कोंडमारा, तिच्या वाट्याला येणारी परवड देवळीतल्या विठ्ठल रखुमाईला समजत असेल का, हा विचार दररोज मला गोधडीवर अंग टाकताना येत राही. आणि जर समजत असेल तर मग भक्त पुंडलिक सिनेमासारखं ते आपल्या घरी का बरं एकदा तरी येऊन जात नसतील? आईच्या कष्टाचा भार कमी करण्यासाठी पर पांडुरंग का बरं आईला जात्यावर दळू लागत नसेल? असाही गावच्या कीर्तनात बुवांनी सांगितलेला प्रसंग डोळ्याच्या कडा ओला करत होता. ह्या आणि अशा प्रश्नांनी माझं बालमन गोंधळून जात होतं. विचार करून करून थकून जात होतं.